नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक दिवस बाकी फक्त आणि उद्या आपल्या घरी बाप्पांचं विराजमान होणार आहे. म्हणजेच आपण तीनशे पासष्ट दिवस ज्यांची आतुरतेने वाट बघत असतो तेच लाडके गणराय उद्या आपल्या घरी आगमन होणार आहे. त्यासाठीच ही आपली सगळी धावपळ तयारी चालू आहे. आणि तर आता आपण सर्वात आधी आपण आपल्या घरी जाणार आहोत, मोठ्या घरी, आपल्या घरी बाप्पा बसतो त्या घरी आपण सर्वात आधी जाणार आहोत. तिकडची काय तयारी चालू आहे, झालेली किती तयारी आहे ते आपण बघणार आहोत. त्यानंतर मग आपण जाणार आहोत गणपती आणायला. सर्वात फेमस असलेला गाव म्हणजे हमरापूर पेन. आपण त्या गावामध्ये जाऊन गणपती घेऊन आणणार आहोत, म्हणजे टेम्पो घेऊन जाणार आहोत. आणि आपल्यासोबत दोन गणपती अजून असणार आहेत, म्हणजे टोटल तीन गणपती असणार आहेत, म्हणून आपण टेम्पो घेऊन जाणार आहोत. एक किरण चालुंके माझा मित्र आणि प्रशांत ठाकूर मित्र, त्यांचा पण गणपती असणार आहे आपल्यासोबत. तर आपण तीन गणपती एकत्र घेऊन येणार आहोत. त्यासाठी जाणार आहोत हमरापूरला टेम्पो घेऊन. तर चला, सर्वात आधी आपल्याला जायचं आहे तो म्हणजे घरी. घरी जी काय तयारी चालू आहे ना ती बघायची आहे. तर चला आधी आपण जाऊया सर्वात आधी घरीच.
मला बोलते बोल ना
बघा तुम्हाला काय वाटलं? मला याच्यापेक्षा छोटी म्हणजे एवढी
मम्मा
तुला इथे थांबायचं आहे तिला ही ही
मम्मा आता आरती करायची.
हा?
साऊंड पण रेडी आहेत आपले.
नाही साऊंड
साऊंड नाही मग लावलं कशाला असंच.
खाली आहे साऊंड.
अजून आपला बाप्पा आला नाही मित्रांनो, आपल्याला बाप्पा आणायला जायचं आता.
नाच नाच.
तो फ्लॅश कडे बघतोय.
उघडा आहे.
नाचायला नाही विशाल.
आपल्या बाप्पाचे पाय पण उठलेले आहेत. आता थोड्याच वेळात बाप्पाचं आगमन होणार आहे.
गोल्डन ना याला याला याला.
बघ दादा. तर इकडे बघा मित्रांनो, इथे अजून थोडी काहीतरी पेंटिंग बाकी आहे. काय पेंटिंग चालू आहे? गोल्डन पेंट बाकी आहे अजून. आणि हा गणपती दीपसांचा आहे. हा बघा दीप, हा गणपती दीपसांचा आहे, चिंबोऱ्यावरचा.
हा?
तर चुंबडा खायला सोडायला लागेल तुला आता तो. आता चुंबडा कधी खायचा नाही तुला आता चुंबडा पण आता चुंबडा खाशील तू नंतर.
टेकू टेकू नको, टेकू नको विनायक, पाय नको टेकू, विनायक पाय नको टेकू.
हा, चुंबडा नाही खायचा.
यांची काय आम- माझी नका घेऊ, आम्ही आज दलबदरी दिसतो. त्यांची रामायणाची काय ती पण आहे ना कोण- ती ती कोणाची?
आपला लालबाग कुठं आहे?
हॅलो, तो बघ, ती कोणाची आहे?
लालबाग मेन आहे.
ती याची आहे.
त्याची
लालबाग किरण
आता
हा सृष्टी आमचा गणपती त्या किरण त्यांचा
ना आपला दिला पण इथंच.
मग आहे ते कसं सांगू का? नको आज उद्या, आता हे नेहरू आहे. एक, दोन, तीन नेहरू,
दोन माणसं आहेत लाईट द्यायला.
अलिबाग, मुंब्रा, ही मंदिर.
हेच आहे आमचा.
नको, कॉलर नको.
हा, मग तेच.
टी शर्ट दाखव नाही तुझी.
ए, डोळ्याला कलर मार म्हणजे तो जरा हे हे करते.
माकडा मोठून नावाचा नाही, नको जाण्याला आपला.
तिला अशी खडी मारायची जरा.
आणि ते देवी लावायची त्याची ती वर सांगली होती.
अशी अशी ना जय पत्र. होय.
कलर मारायचा, कलर.
माली घातली.
डोल्याची आखणी चालू आहे ना.
कोण नाही ते पण आई- आई कोण नाही.
खाली ठेवायचा ना, वरती ठेवायचा.
हे बघा, आता एवढेच गणपती राहिले आहेत. जेवढे काही होते गणपती ते बहुतेक गणपती नेले. आता हे जवळपास काहीतरी पंधरा दहा पंधरा राहिलेत गणपती, तेवढे गणपती.
म्हणजे चावला जरा लांबच ठेव.
मग जरा तू लांबच राहा.
त्याला याला नको करू, दहा दिवस त्याला शांत राहा.
शांत राहा. हा
काका कळत बघा.
किरण.
माहिती तुला?
माहिती
चल घे चला.
हा, आपला तो आपला ना शेवटी.
अरे नाही यार,
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा,
ह्यो काय मोरया बोलतच नाही.
जेवलो काय? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. अरे भाई, मोरया बिर्या बोल.
मध्येच ठेव ना.
तर मित्रांनो, हा बघा तिन्ही गणपती आपल्या टेम्पो मध्ये आहेत आणि आपण गणपती आणायला आज टेम्पो घेऊन आलो होतो.
अशी अशी सोय.
तर आधी तीन गणपती आतमध्ये ठेवलेत, आता त्याला आपण पूर्ण सेटिंग करून ठेवणार, म्हणजे जागे जागा बनवून ठेवणार आहोत.
अच्छा, थोडं मागे घे, थोडं बस ऍडजस्ट. थोडं मागे घे थोडं. बस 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 बस. कसं आहे, तिथं माणूस बसल, आपलं आरामशीर जायचं.
ड्रायव्हर कुठं आहे? नाही नाही, बघ हो गणपती कसा आहे.
दोन गणपती असे ठेवलेत आणि एक गणपती
हे बसा चला. चला आपला आराम.
लोलवा झाला आम्हाला शाप.
हा बघा मित्रांनो, तीन गणपती सेट झालेले आहेत. आता आपण कुठं बसायचा ह्याचा पहिला विचार करायचा आहे.
आमचा शाप.
चला तो बाय.
तर चला आता आपण टेम्पो मध्ये बसूया.
पाठी पुढे जायला पाहिजे.
तर मित्रांनो, चला आता आपली गाडी सोडूया आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धरते इथं.
तोंड तोंड इथं का ते असा बस
हे बघा, गणपती गाडीमध्ये टेम्पो मध्ये आपल्या सेटअप केलेला आहे आणि सगळी आपली मंडळी पण बसलेली आहे.
असा नाही होत.
गणपती बाप्पा.
मोरया.
ए आलू गे रे.
हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
हॅलो.
गणपती बाप्पा.
सहा सात ना
ठेवलंय.
हा हा का?
आपला हे पाठ आहे ना, आणि खाली पाटी
आधी आपली लाईट लाव.
बघा.
आणि पाठी घेऊनच घ्या.
आदित्य, जरा लाईट लाव आपली ती.
इकडून इकडून.
मम्मी लाव. हा?
बरोबर.